नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेखर 64चा आजचा विषय प्राचार्य डॉक्टर बापट सर. मी मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्सचा विद्यार्थी. खरं म्हणजे 10वी SSCच्या पहिल्या बॅचचा मी विद्यार्थी. आमच्या वेळेला 11वी हे शाळांमध्ये होतं, कारण 11वी SSCचे विद्यार्थी त्यावेळेला FYसाठी कॉलेजात गेलेले होते. 12वीसाठी मी खरं सांगायचं म्हणजे पहिल्यांदा पोदार कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती, पण माझे मित्र आणि अलीकडच्या काळातले ज्येष्ठ पत्रकार श्रीराम शिदये यांच्या आग्रहामुळे मी पोदार कॉलेजची ॲडमिशन कॅन्सल करून मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये आलो. आणि त्यावेळचे माझ्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भगवान गजानन बापट उर्फ बापट सर. एखादी व्यक्ती एखाद्याच्या आयुष्यामध्ये येते आणि त्याचं आयुष्य कायमचं किती बदलून टाकू शकते सकारात्मक अर्थाने, याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आमचे प्राचार्य डॉक्टर बापट सर. त्या काळामध्ये मुलुंड कॉलेजची ख्याती बापट सरांची शाळा अशी होती. आणि आज वयाच्या 64व्या वर्षीही मी अभिमानानं सांगेन की होय, मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे. बापट सर आणि ही शाळा जर माझ्या आयुष्यात आली नसती तर मी कदाचित एखादा नामचीन गुंड झालो असतो किंवा राजकीय दृष्ट्या एखादा मंत्री झालो असतो, पण आजच्यासारखा वक्ता किंवा वाचक नक्की झालो नसतो. ते श्रेय जितकं माझ्या आईला तितकंच आमच्या बापट सरांना आणि आमच्या बापट सरांच्या शाळेला. या माणसाचा आणि माझा जो पहिला अनुभव आहे किंवा प्रसंग आहे तो तर मी माझ्या उभ्या आयुष्यात विसरणार नाही. या माणसाचा माझ्या आयुष्यावर असलेला प्रभाव इतका आहे की मोबाईलच्या आधीच्या जमान्यामध्ये जर माझा एखादा लेख पेपरमध्ये आला आणि त्यांच्या वाचनामध्ये आला तर सकाळी 6:30 6:45ला त्यांचा फोन त्यावेळच्या लँडलाईनवरती यायचा. लँडलाईनवरती फोन आहे आणि लँडलाईनवरती बोलता आलं तरी बोलणारा आणि दोन्ही बाजूनी बोलणाऱ्यांपैकी कोणीच फोनवर दिसत नाही एकमेकांना, याची पूर्ण कल्पना असूनही माझ्या नकळत मी उठून उभा राहत असे. आणि माझे दोन मुलगे गमतीने मला म्हणायचे, बाबा बसून बोललास तरी चालेल, सरांना दिसणार नाही. परंतु केवळ आदरापोटी, आत्मीयतेपोटी असं ते उभं राहिलं जायचं. हा मनुष्य एक साधारण उंचीचा, साधारणपणे 5.5 फुटी, आमच्या कॉलेजचे प्राचार्य असताना सदैव खादीच्या सुटामध्ये असणारा, डोळ्याला चष्मा, गंभीर चेहरा, बुटकी मूर्ती असं असूनही प्रचंड दरारा असणारा, त्या दराऱ्यामध्ये भीतीपेक्षा आदराचा भाव जास्त असलेला.
मला आजही आठवते ती बापट सरांची माझी पहिली भेट. त्यावेळेला मी 12वीमध्ये होतो. ज्यांना आमच्या मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्सची आत्ताची आणि त्यावेळची इमारत आठवते त्यांच्या लक्षात येईल की त्यावेळेला मी आमच्या लायब्ररीचा जिना उतरून त्यामधल्या पॅसेजमधनं प्रिन्सिपल्स केबिनकडे चाललो होतो आणि मित्रांबरोबर गप्पा मारत पुढे चाललो होतो. त्या वयात मित्रांबरोबर बोलताना आपण जसे रममाण गर्क झालेलं असतो तसं होतं आणि त्यामुळे मागणं प्रिन्सिपल्स केबिनमधनं प्रिन्सिपल्स ऑफिसच्या दिशेनं बापट सर येत आहेत हे माझ्या लक्षात आलं नाही. त्यांनी नंतर प्रिन्सिपल केबिनच्या बाहेर त्यावेळेला शितोळे असायचे, त्या शितोळ्यांना असं सांगितलं की त्या मधल्या चेकवाल्या शर्टाच्या मुलाला बोलवा. आणि बापट सरांनी बोलावणं हे फारसं सुखद लक्षण नसतं इतपत कीर्ती मी ऐकून होतो. कॉलेजचं माझं ते पहिलं वर्ष असलं तरी. मी आत गेल्यानंतर सरांनी मला असं विचारलं की गेल्या वर्षी आणीबाणीच्या काळामध्ये आपल्या कॉलेजच्या गेट मीटिंगमध्ये तुम्हीच बोलला होतात का? झालं होतं असं, 1975 ते 1977 हा आपल्या कॉलेजमधला आणीबाणीचा काळ आणि त्या काळामध्ये केवळ मला अत्यंत उत्कृष्ट वेगानं धावता येतं म्हणून त्या कॉलेजच्या बाहेरच्या गेट मीटिंगमध्ये मी भाषण केलं होतं. आमच्या कॉलेजचं गेट हे प्रिन्सिपल केबिनच्या खिडकीला लागून होतं आणि त्या खिडकीमध्ये उभं राहून बापट सरांनी ते भाषण ऐकलं होतं. वर्षभर तो माझा आवाज त्यांच्या डोक्यामध्ये कदाचित असावा, स्मरणात ठेवला असावा आणि ज्या वेळेला मी पुढे मित्रांबरोबर बोलत जात होतो तेव्हा त्या आवाजाची जातकुळी आणि त्यांच्या मनामध्ये असलेला माझा आवाज याची कुठेतरी सांगड घातली गेली असावी आणि ती सांगड घालत त्यांनी मला असं विचारलं की ते तुम्हीच का? मी होकारार्थी उत्तर दिल्यानंतर म्हणले, कॉलेजतर्फे वादविवाद वक्तृत्व स्पर्धात भाग घेणार का? मी पटकन उत्तर दिलं, असं काम मी आधी कधी केलेलं नाही. ते म्हणले, नाही, त्याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि तेव्हापासून त्यांच्या मृत्यूपर्यंत बापट सरांनी मला हातामध्ये घेतलं. मला आजही आठवतं ज्या वेळेला आपल्या त्यावेळच्या महाराष्ट्रातल्या अत्यंत नामांकित अशा आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धा म्हणजे पुण्याची रानडे, त्याच्यासाठी जेव्हा माझी निवड करण्यात आली त्यावेळेला सरांनी मला केबिनमध्ये बोलवून घेतलं. त्यावेळेचा माझा डिबेटचा सहकारी होता किरण जोग. किरण जोग पुढे स्टेट बँकेमध्ये खूप मोठ्या पदावरती काम करत होते आणि त्यावेळचा विषय होता भारताचे आर्थिक नियोजन फसले आहे. आणि सरांनी असं ठरवलं की फसले आहे या बाजूनी मी बोलायचं आणि फसले नाही या बाजूनी किरणनी बोलायचं. आम्हाला तयारीसाठी सुद्धा ते वेगवेगळं बोलवत असत. ज्या वेळेला पहिल्यांदा त्यांनी मला तयारीसाठी बोलावलं, कारण तेही इकॉनॉमिक्सचे प्रोफेसर, त्यामुळे साहजिक त्या विषयाची तयारी त्यांनी मला करून घेतली. पहिल्यांदा त्यांनी मला असं विचारलं, या विषयाच्या बाजूनी तुला बोलायचं आहे की भारताचं आर्थिक नियोजन फसलं आहे.
तुला रानडे ही काय स्पर्धा असते माहिती आहे का? मी म्हटलं नाही. ते म्हणले ठीक आहे, मग अज्ञानात सुख असतं, तू तुझ्या तुझ्या पद्धतीने बोलणार आहेस, पण आपण तयारी करून बोलणार आहोत. म्हटलं हो चालेल. आणि मग त्यांनी मला सांगितलं होतं की तुझ्या मनात या विषयाबद्दल काय मुद्दे असतील. कल्पना करा हो, जमतेम FYचा विषय, वय माझं, असा काय विषय असणार किंवा डोक्यात असणार. परंतु 11वीला इकॉनॉमिक्स होतं, 12वीला तर इंडियन इकॉनॉमी हाच पेपर होता. त्याच्या जोरावरचे बालबुद्धीला साजेसे असे काही मी मुद्दे सांगितले. ते म्हणले मी दुसरं काम करतो, तोवर जरा हे मुद्दे लिहून काढ. ते मी माझ्या पद्धतीने लिहून काढले. मग त्यांनी ते वाचले आणि मग म्हणले आता मी काय सांगतो ते ऐक, मी बोलत असताना मध्ये बोलू नकोस, अत्यंत शांतपणे लक्ष देऊन ऐक आणि मग नंतर तुला काय पटतंय तेही सांग, काय पटत नाही हेही सांग, कारण यातनंच वादविवाद स्पर्धेची तयारी होत असते. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही काही वेळ बोलत होतो. बोलण्याच्या शेवटी जेव्हा माझ्या मनातले ही मुद्दे सांगितले, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आता जरा वेळाने लायब्ररीत जायचं आणि मी सांगतो ती पुस्तकं पाहायची. ही अशी पुस्तकं सांगत असताना सर मला सांगत होते, या लायब्ररीतल्या या कपाटातल्या या खाणामध्ये डावीकडनं इतकं उजवीकडनं इतकं असं पुस्तक आहे, या पुस्तकाच्या या पानावर अमुक अमुक लिहिलंय, तेवढं जरा नीट वाच संदर्भासहित. खोटं वाटेल, ते भाषण वेगवेगळ्या मुद्द्यांनी सरांनी माझ्याकडनं 34 वेळा लिहून घेतलं होतं. प्रत्यक्षामध्ये मी जेव्हा रानडेला गेलो त्यावेळेला 425 450 प्रतिस्पर्धी होते आणि माझा नंबर शेवटून तिसरा किंवा चौथा लागला होता. इतक्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये सरांनी जी माझी तयारी करून घेतली होती त्यातले बहुतांश मुद्दे आधीच मांडून झाले होते. त्याही वयात का कोण जाणे, नको तो गर्व होता की आधीच त्यांनी मांडलेले मुद्दे मी मांडणार नाही. त्या आशयाचे पण वेगळी उदाहरणं देत वेगळे मुद्दे मी मांडले. माझ्या सुदैवानं आणि बापट सरांच्या कृपेनं मला त्या स्पर्धेमध्ये पहिलं पारितोषिक मिळालं. आम्ही पारितोषिक मिळवून परत आल्यानंतर किरण जोग बोलता बोलता सरांना असं म्हणला की शेखरला बक्षीस मिळालं, पण आपण तयारी केलेल्यातले कुठचेच मुद्दे शेखरनी मांडले नाहीत. बापट सरांनी चमकून माझ्याकडे पाहिलं. मला असं वाटलं की आता काही खरं नाही. तर म्हणले हो असं झालं? मी म्हटलं हो झालं. म्हणले का केलंस असं? मी त्यांना सांगितलं की अहो आपण तयारी केलेल्यातले ना सगळे नाही तरी बरेचसे मुद्दे आधी मांडून झाले होते म्हणून मी मांडले नाहीत. सर म्हणले यालाच स्पर्धा म्हणतात, मग तू भाषण काय केलंस हे मला करून दाखव. नंतर म्हणले याचा लेख लिही. आणि त्यावेळेला सरांनी असं सांगितलं की आता याच्यामध्ये वेळानुरूप दोन्ही बाजूच्या मुद्द्यांची भर घालत जा, आयुष्यात कधी काळी या विषयावरती पुस्तक लिहायला हरकत नाही. एकंदरीतच एका स्पर्धेच्या निमित्तानं एखाद्या विषयाकडे कसं पाहायचं, भाषणाचं लेखात, लेखाचं पुस्तकात रूपांतर का करायचं, त्यांना त्या भाषणाच्या, त्या लेखाच्या, त्या पुस्तकाच्या मानधनामध्ये इंटरेस्ट नव्हता, पण त्या विषयाचा असा आयुष्यभर नवनव्या कंगोऱ्यांसकट आपण अभ्यास करत राहिलं पाहिजे, हा मुद्दा त्यांना माझ्या मनावर रंगवायचा होता का?
हे प्रकरण इतकंच थांबत नाही. 2 दिवसांनी मला बोलावलं आणि असं सांगितलं की रानडे जिंकलास हे चांगलंच आहे, पण जरा तुझ्या वडिलांना मला भेटायला पाठव. बापट सरांनी आई वडिलांना भेटायला बोलावणं हे प्रकरण फार गंभीर होतं त्या काळात. जे मुलुंड कॉलेजचे पहिल्या 10-12 बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांना याची पूर्ण कल्पना होती. बरं, तो मोबाईलचा जमाना नव्हता. मी सांगून माझे आई वडील कॉलेजात आले असते याची मला खात्री नव्हती, कारण बापट सरांनी आपल्या मुलासाठी आपल्याला कॉलेजात बोलावलं याचा अर्थ आपला मुलगा चुकला याच्यावर ठाम विश्वास असलेली माझ्या पिढीचे प्रतिनिधी म्हणजे माझे आई वडील होते. आणि मी सांगायला टाळमटाळ करीन हे कदाचित लक्षात आल्यामुळे असेल, त्यावेळेला ॲडमिशन्सवरती बसारा आपल्या आई वडिलांच्या फोन नंबर द्यायची पद्धत होती जर ते नोकरी करत असतील तर. साहजिकच मोबाईल नसल्यामुळे आणि आमच्या घरी फोन नसल्यामुळे त्या फॉर्मवरती माझ्या वडिलांच्या ऑफिसचा नंबर दिलेला होता. कॉलेजच्या ऑफिसच्या मार्फत सरांना माझ्या वडिलांना फोन केला. माझे वडील भेटायला गेले आणि त्यावेळेला बापट सरांनी वडिलांना सांगितलं, हा मुलगा मला दत्तक द्या. वडील म्हणले, म्हणजे काय करायचंय? ते म्हणले, काही नाही, हा मुलगा हुशार आहे, फक्त आळशी आहे आणि दत्तक द्या अशा अर्थाने मी त्याच्यावरती लक्ष ठेवतो, पण आपण दोघं हयात असेस तोवर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे त्याच्यासमोर आपण कौतुक करणार नाही. हे माझ्या वडिलांना पटणारं होतं. मोकळेपणाने सांगतो, असं लक्ष सरांनी त्यांच्या मृत्यूपर्यंत माझ्याकडे ठेवलं. मी FY झालो त्या वर्षी सर आमचं कॉलेज सोडून गोखले इन्स्टिट्यूटला गेले. मधला काही काळ आमचा संपर्क हवा त्या प्रमाणात राहिला नाही. तो संपर्क पुन्हा सुरू झाला जेव्हा हर्षद मेहता ह्या प्रकरणाचा मी शोध घेत होतो किंवा अभ्यास करीत होतो. हर्षद मेहताच्या प्रकरणामध्ये government security, bank receipts, SGL याचे अनेक उल्लेख होते आणि मला काही ते कळत नव्हतं, कारण मी उभ्या आयुष्यात आजपर्यंत कधी बँकेत अशा पद्धतीची नोकरी केलेली नाही. ना बँकेच्या कोणत्या संचालक मंडळावर मी होतो, ना कधी कर्मचारी होतो. अनेक बँक ऑफिसर्सना विचारूनही कोणी याची पुरेशी माहिती देऊ शकत नव्हती. मी शेवटी सरांना फोन केला. त्यावेळेला सर पुण्यात, मी डोंबिवलीत. सर म्हणले, ह्या गोष्टी फोनवर बोलण्याच्या नाहीत, तू भेटायला ये. आणि त्याच्यानंतर किती वेळा वेगवेगळ्या आर्थिक विषयांच्या, केवळ हर्षद मेहताच, केवळ केतन पारेखच अशातला भाग नाही, किती वेगवेगळे संदर्भ मी सरांशी चर्चेत घेतले आणि दरवेळेला सर सांगायचे, मी सांगतो हा मुद्दा लक्षात नको घेऊ, ही त्याची सुरुवात आहे, तुझा तुला तो मुद्दा विकसित करायचा आहे. मग हर्षद मेहता असेल, मग केतन पारेख असेल, मग ते SGL असेल, मग ते अवमूल्यन असेल, ते औद्योगिक धोरण असेल, किती वेळा मी सरांशी पुण्याला जाऊन चर्चा केली असेल, किती वेगवेगळे त्यांनी दिलेले संदर्भ वाचले असतील, याला गणती नाही. आणि म्हणून आजचा विषय बापट सर.
आणि त्याच्यापेक्षाही वेगळं कारण मी मगाशी म्हटलं तसं, कधीही कुठेही माझा लेख छापला गेला आणि त्यांच्या वाचनात आला की सरांचा हटकून फोन यायचा. आणि जर एखादा मुद्दा पटला नाही तर ते शांतपणे म्हणायचे, तू ज्याला लेख पाठवला होतास त्याची मूळ प्रत तुझ्याकडे असली तर ती झेरॉक्स पाठव, कारण जागा नाही, एडिटिंग, कटिंग, पेस्टिंग याच्यामध्ये काही मुद्दे जायचे. तर सर असं म्हणायचे की कटिंग पेस्टिंगमध्ये मुद्दा गेलाय की तुलाच तो विषय कळला नाही याच्यावरती स्वतः लक्ष ठेव. पेपरमध्ये लेख छापून येणं, पुस्तक होणं हे कौतुकास्पद आहेच, पण ती इतिकर्तव्यता नाही. असे किती विद्यार्थ्यांच्या बाबतीत सरांनी भूमिका बजावली असेल याला गणती नाही. अशा सरांना खरं म्हणजे म्हणून ऋषितुल्य म्हणतात. या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा की त्याच्याशी केवळ विद्यार्थी असण्याचा संबंध नाही, एक व्यक्ती म्हणून असण्याचाही संबंध असेल. मगाशी जसं म्हटलं की 12वीत असताना मी पुढे बोलत जात होतो आणि सरांनी मला ऐकलं, तसाच एक प्रसंग मी FYला असताना झाला आणि त्यानंतर मोकळेपणाने सांगतो, टप्प्याटप्प्याने का होईना पण मी बदलत गेलो. माझ्या ग्रुपमध्ये पुढे एकदा मी विनोबा भाव्यांविषयी काहीतरी बोलत गेलो. आणीबाणीचा काळ होता. माझी राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक वैचारिक पार्श्वभूमी त्या वयानुरूप का होईना पण ती विद्यार्थी परिषदेची होती. त्यावेळेला विनोबा भाव्यांनी आणीबाणीचं वर्णन अनुशासन पर्व असं केलं होतं. त्यामुळे साहजिकच मनामध्ये कुठेतरी राग होता. त्यातनं मी विनोबाजींविषयी काहीतरी वेडवाकडं बोललो. सर मागणं येत होते, त्यांनी ऐकलं. दुसऱ्या दिवशी भेटायला बोलावलं आणि ते म्हणले, काल तू हे वाक्य म्हणला, अशी गोष्ट खरी का? मी म्हटलं हो. ते म्हणले, नाही नाही म्हणला असतास तरी ती खरी आहे, कारण मी ऐकले. बस म्हणले, तुझं मत असं असायला माझी जरासुद्धा हरकत नाही, पण मला एक सांग, तू विनोबांविषयी काय काय वाचलंयस? म्हटलं नाही. त्यांनी काय काय लिहिलंय हे तरी तुला माहिती आहे? म्हटलं फारसं नाही. मग म्हणले बस इथे. खोटं वाटेल, बापट सरांनी त्यावेळेला विनोबांनी लिहिलेली किंवा विनोबांवर लिहिलेली अशी 25 पुस्तकाची नावं लेखक, प्रकाशक आणि प्रकाशन वर्षानुसार मला सांगितली होती. ते म्हणले, तू तुझं मत जरूर व्यक्त कर, त्या मताच्या आड मी येत नाही, पण एखाद्याविषयी मत व्यक्त करताना तो माणूस नेमका काय आहे हे आपण जाणून घ्यावं. म्हणजे टीका करायची असेल तरी सुद्धा अभ्यासून टीका करता येते. होता होईतो अशी शिक्षा प्रत्यक्ष अंमलात आणायचं काम करण्याचं आशीर्वाद तुम्ही मला द्या. आणि याच नोटवरती या व्हिडिओचा समारोप करतो. शेखर 64.